kalsubai शिखर अवघ्या एक तास अठ्ठेचाळीस मिनिटात सर, नव्या विक्रमाची नोंद. साडेचार वर्षीय अन्वी घाटगे ठरली सर्वात वेगवान गिर्यारोहक. वयाचे दोन वर्ष अकरा महिन्यांचे असताना महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर kalsubai, समुद्रसपाटीपासून एक हजार सहाशे शेहेचाळीस मीटर उंच हे शिखर सर करून जगातील सर्वात लहान गिर्यारोहक ठरलेली कुमारी अन्वी चेतन घाटगे हिने सलग तिसऱ्यांदा kalsubai शिखराला गवसणी घालत kalsubai हे शिखर अवघ्या एक तास अठ्ठेचाळीस मिनिटात सर करून नव्या विक्रमाची नोंद केली आहे. चार वर्ष अकरा महिने वय असणाऱ्या अन्वी हिनं आधीच्या दिवशी रात्रभर कोल्हापूर ते नाशिक, तेथून अहमदनगर जिल्ह्यातील बारी असा प्रवास करून दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता तिचे वडील चेतन, आई अनिता व गाईड दशरथ खाडे व इतर गिर्यारोहक यांच्यासोबत kalsubai शिखराच्या ट्रेकला सुरुवात केली. मुसळधार पाऊस, जोराचा वारा, दाट धुके, पावसामुळे निसरड झालेली वाट अशा प्रतिकूल परिस्थितीत फक्त शॉर्ट व हाफ टी शर्ट घालून न थांबता अवघ्या एक तास अठरा मिनिटात म्हणजे दोन पॉईंट अठरा मिनिटांनी अन्वी kalsubai शिखरावर पोहोचली. kalsubai शिखर सर करणारी अन्वी ही महाराष्ट्रातील, भारतातील नव्हे तर आशिया खंडातील सर्वात वेगवान व लहान गिर्यारोहक ठरली. अन्वीनं एक जुलै दोन हजार बावीस रोजी व दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी kalsubai हे वयाच्या पाच वर्षाच्या आत तिसऱ्यांदा सर करणारी पहिली व सर्वात लहान गिर्यारोहक ठरली. त्याबाबत वारी व जहागीरदार वाडी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, kalsubai देवस्थान ट्रस्ट व ग्रामस्थांनी अन्वीचं कौतुक करून तिला अभिनंदन पत्र दिले. या अगोदर अन्वी हिनं महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर kalsubai, कर्नाटकातील सर्वोच्च शिखर मुल्लनगिरी, केरळ राज्यातील व सह्याद्री पर्वत रांगेतील द्वितीय सर्वोच्च शिखर मिसीपुलतीमल्ला व निलगिरी पर्वत रांगेतील व तमिळनाडू राज्यातील सर्वोच्च दोडाबेट्टा हे शिखर सर करणारी सर्वात लहान गिर्यारोहक ठरली आहे. अन्वीच्या नावावर चार जागतिक विक्रम, पाच इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड, पाच एशिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये तिच्या नावाची नोंद आहे. आतापर्यंत एकशे ऐंशीहून अधिक संस्था व संघटनांनी राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी तिला सन्मानित केलंय. Star चोवीस फास्ट न्यूजसाठी संपादक युवराज हंगेकर, kalsubai, rajur.